आजपर्यंत या निवेदनाच्या क्षेत्रात कार्य करताना, काम करताना अनेक कार्यक्रमांमधून पाडगावकर काकांच्या गाण्यांबद्दल बोलण्याची वेळ आली. अर्थातच, कारण विषय कुठलाही असो, प्रत्येकच भावनेला स्पर्श करणारं गाणं त्यांनी लिहिलेलं असल्यामुळे मग लताबाई ही संकल्पना असो, प्रेम ही संकल्पना असो, पाऊस ही संकल्पना असो किंवा खुद्द पाडगावकर काकांच्या गाण्यांचा कार्यक्रम असा एक संपूर्ण कार्यक्रम असो, भरभरून त्यांच्या गाण्यांबद्दल बोलता येतं, किस्से सांगता येतात, ती गाणी ऐकता येतात. भेटे रस्त्यात गोसावी ठेवी हातावर राख, भेटे रस्त्यात गोसावी ठेवी हातावर राख, म्हणे आज दिसत आहे उद्या होणार ते खाक. मीही थांबविले त्याला आणि वाकून खालती उचलली हळूवार गवताची दोन पाती. गोसाव्याच्या हातावर ठेविली मी दोन पाती, त्याला म्हणालो, त्याला म्हणालो राखेला करी हिरवी ही माती. असं हिरवं मन आणि हिरवा हात आयुष्यभर जपत त्यांनी काव्यलेखन केलं. मुळात क कवितेचा असतो हा संस्कार त्यांनी आपल्या मनावर केला. कविता म्हणजे काय याची व्याख्या मी माझ्यापुरती जी केलेली आहे ती म्हणजे कविता या शब्दातच ती दडली आहे. कधी अचानक अवचित क्षणी, कधी अचानक अवचित क्षणी विचार येतो माझ्या मनी, तात्काळ त्याला लिहावं लागतं, काव्य त्यातूनच जन्मा येतं. कवी होणं म्हणजे काय हे कळत नसूनही आईच्या प्रेमापोटी मी ठरवून टाकलं होतं की आपण कवी व्हायचं. शाळेत आमच्या वर्गाचं हस्तलिखित वार्षिक निघायचं आणि आपण कवी व्हायचं असं ठरवलेलं असल्यामुळे आपलीही कविता त्यात असावी असं मला फार वाटायचं. कविता तर मला करता येत नव्हती, मग मी आईकडून कविता लिहून घ्यायचो आणि त्या हस्तलिखितात ती कविता माझ्या नावाने प्रकाशित व्हायची. एकदा असं झालं की अंक तयार होत आला तरी माझी कविता तयार नव्हती. मी आईमागे भुणभुण सुरू केली की आई अगं कविता दे ना. आई फार कामात होती आणि एकदम चिडून मला म्हणाली, अरे मी स्वयंपाकघरात काम करते, तिथे काय तुझं सारखं कविता कविता, मंगेशा मी मुळीच तुला कविता लिहून देणार नाही, कवी व्हायचं असं तू ठरवलंयस ना, तू लिही आता एक कविता. मी अतिशय बावळट चेहरा करून प्रश्न विचारला, कुठल्या विषयावर कविता लिहू? त्यावर सकाळची वेळ आहे म्हणून असेल कदाचित, आई म्हणाली सकाळ या विषयावर कविता लिही. मी आज्ञाधारकपणे कागद पेन्सिल घेऊन बसलो आणि दोन ओळी लिहिल्या. सकाळ झाली सूर्य उदेला मारी कोंबडा हाका, सकाळ झाली सूर्य उदेला मारी कोंबडा हाका, लोकही सारे लवकर उठले मोडून साखर झोपा. भाषेच्या बाबतीत ते म्हणतात, झाडाला खोल खोल कळतं काही पण ते सांगू शकत नाही. झाडाला खोल खोल कळतं काही पण ते सांगू शकत नाही, तेव्हा झाडाला फुलं येतात.
फुलं असतात भाषेचा जन्म किंवा फुलं म्हणजे जन्माची भाषा. दिवस तुझे फुलाचे इतकं सुंदर त्यांचं गाणं आणि त्यामध्ये त्यांची एक ओळ अशी आहे, माझ्या या घराच्या पाशी थांबना गडे जराशी. तर त्यामध्ये त्यांचा मोठा मुलगा एकदा आला आणि म्हणाला की बाबा तुम्हाला ना हा शब्द यातला बदलावाच लागेल. ते म्हणाले का बरं? म्हणे नाही, तुम्ही नाचा पॉज व्यवस्थित घेताय, पण गायक मंडळी अनवधानाने या गीताचं वस्त्रहरण कधी करतील हे तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे तेवढा एक शब्द बदला. आणि ते त्यांना पटलं आणि म्हणून त्यांनी तेवढा एक शब्द बदलून माझ्या या घराच्या पाशी थांब तू गडे जराशी असा एक लहानसा बदल केला. फक्त पावसाच्या कविता किंवा पावसाच्या प्रतिमांचा वापर करून केलेल्या कविता ज्या आहेत त्यांची संख्या ही 80च्या वर आहे. पाऊस हा त्यांचा अत्यंत जवळचा जिव्हाळ्याचा असा मित्र, विषय. आणि डॉक्टर अजित पाडगावकर म्हणजे त्यांचे सुपुत्र ते एका ठिकाणी लिहितात, आभाळ भरून आलं की कधी ते अस्वस्थ होत, कधी व्याकुळ, तर कधी विमनस्क अवस्थेत ते येरझाऱ्या घालायला लागत आणि मग त्यांचे उद्गार एक कविताच होऊन कागदावर उमटत जात. बापानी चार तरुण मुलांना विचारलं की तुम्हाला कोण व्हायचंय? एकाने उत्तर दिलं की मी सेनाधिकारी होणार, एक म्हणाला मी कारखानदार होणार, तिसरा मुलगा म्हणाला मी वकील होणार आणि चौथा मुलगा काही बोलेच ना, तो त्याच्या तंद्रीतच होता. तर वडील थोड्या वेळाने कंटाळले, पुन्हा एकदा त्याला तंद्रीतून जागं केलं आणि विचारलं की अरे तुला कोण व्हायचंय? तर तेव्हा तो म्हणाला मला समजून घ्यायचंय. बापाने विचारलं की अरे तुला काय समजून घ्यायचंय, कोणाला समजून घ्यायचंय? त्यावर तो मुलगा म्हणाला मला माणूस समजून घ्यायचंय. माणूस दुःखी होतो म्हणजे काय, तो मोहात पडतो म्हणजे काय, ज्या यशाच्या मागे तो छाती फुटेपर्यंत धावतो त्या यशाचा नेमका अर्थ काय, माणूस एकाकी का होतो, मृत्यूचा अर्थ काय, हे सारं सारं मला समजून घ्यायचं आहे आणि माझी कविता कशासाठी, या प्रश्नाचं उत्तर या चौथ्या मुलाच्याच उत्तरात दडलेलं आहे. माणसावर प्रेम करत करत मला माणसाचं गाणं गायचं आहे. त्यांनी कसं उदाहरण दिलं बघा, श्रावणात घन निळा बरसला, हे रोजचे शब्द आहेत, पण आपण बोलताना श्रावणात तू माझ्याकडे ये असं नाही म्हणत ना, श्रावणात तू माझ्याकडे ये हे कुठे त्यांना करता आलं? बोलगाण्यात करता आलं. किंवा बरसला असं नाही आपण म्हणत, बरसला असं म्हणतो ना बोलताना, आज काय पाऊस बरसलाय, तर हे कुठे मला करता येईल? हे मला बोलगाण्यात करता येईल. त्यामुळे शब्द तितकेच सुंदर, पण तरीसुद्धा ते बोली भाषेत आपण ज्याप्रमाणे वापरतो तसे त्यांनी ते बोलगाण्यात वापरले. म्हातारपणावरच्या तरुण गाण्यात ते म्हणतात, येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण, घेतं म्हटलं की घेऊ लागतं म्हातारपण.
पांढऱ्या शुभ्र केसांचा एक माणूस पांढऱ्या शुभ्र केसांच्या बायकोसोबत उभा होता किती वेळ, रंगून जाऊन बघत होता बागेमधल्या मुलांचा मजेत खेळ. रस्त्यावरच उभं राहून दोघांनी मग खाल्ली जोडीने मस्त भेळ. मिटक्यांच्या लयीत त्यांचं भेळ खाणं, जीभ झाली आंबट तिखट गोड गाणं. खातं म्हटलं की खाऊ लागतं म्हातारपण, येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण. तरुण असलो की तरुण असतं म्हातारपण, रडत बसलो की करुण असतं म्हातारपण. जेव्हापासून कविता म्हणजे काय हे कळायला लागलं तेव्हापासून एका नावानी सतत संमोहित केलेलं आहे आणि ते नाव म्हणजे कविवर्य मंगेश पाडगावकर.